यशवंत बँक टेक्नॉलॉजीमध्ये सक्षम केली - एकनाथ पाटील. यशवंत बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी येत्या चोवीस डिसेंबर रोजी मतदान होणार असून या बँकेच्या निवडणुकीसाठी दुरंगी लढत सुरू आहे. आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली असून बँक परिसरातील वातावरण तापू लागले आहे. येवलुज येथे झालेल्या संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलच्या जाहीर सभेला सभासदांनी मोठी गर्दी केली होती. विरोधक बँकेच्या हितापेक्षा फक्त राजकारण करत आहेत, असे बँकेचे विद्यमान चेअरमन एकनाथ पाटील यांनी येवलुज येथील जाहीर प्रचार सभेत सांगितले. यावेळी बोलताना पाटील म्हणाले.
ज्या बँकेला बेचाळीस त्रेचाळीस वर्षे पूर्ण झाली त्या बँकेच्या ठेवी होत्या शहात्तर सत्याहत्तर कोटी. त्यानंतर आमच्या पॅनेलची सत्ता आली, त्यानंतर सहा सात वर्षे आम्हाला तिथं काम करायची संधी मिळाली. आज त्या ठेवी एकशे साठ कोटीच्या आसपास आहेत. म्हणजे जी वाढ आहे ठेवीमध्ये ती साधारण पंधरा टक्के सतत अशी वाढ ठेवलेली आहे. कर्ज त्रेचाळीस कोटीच्या आसपास होती, ती आज एकशे पंधरा कोटीच्या आसपास आहेत. कशामुळे वाढली? आम्ही मराठा समाजातील तरुणांना उभं करण्याचं काम या ठिकाणी केलं, कारण आज प्रत्येक तरुणाला नोकरी मिळणं शक्यच नाही, कुठलीही संस्था नोकरी देऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही असा विचार केला की शासनाने एक चांगली योजना सुरू केलेली आहे की मराठा जे समाजातील, आपल्या समाजातील जे तरुण आहेत, जे काही ते करू पाहतात, ज्यांना नोकरी मिळणार नाही त्यांनी व्यवसायाकडे वळावं असा शासनाचा उद्देश होता. त्यामुळं शासनानं मराठा तमा समाजातील तरुणांसाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आणि त्यातून तुम्हाला काय मिळते, दहा, आता त्या दहा कर्जाची मर्यादा पंधरा लाख केली, ते पंधरा लाख रुपये तुम्हाला बिनव्याजी मिळतात. बिनव्याजी जर मिळाले तर खरोखर एखादा तरुण त्या पैशातून एक चांगला धंदा किंवा चांगला व्यवसाय उभा करू शकतो आणि तो आपला संसार चांगला करू शकतो, त्याचं आयुष्य बदलून जातं. हे होत असताना काही लोकांना ते बघवलं नाही, त्यांनी आमच्या आरोप करायला चालू काय केलं की बाबा हिनी सगळी बोगस दिली. आणि एक हजार लोकांची बोगस प्रकरण असू शकतात का? मी आजही या व्यासपीठावर सांगू, शशिकांत भाई सांगतो की एक जरी आमचं कर्ज बोगस असलं तर उद्यापासून आमच्या पॅनेल आम्ही विड्रॉ करून घेतो. म्हणजे असं काहीतरी भन्नाट आरोप राजकीय काहीतरी करायचे, बोगस आरोप करायचे. एक ही कर्ज यशवंत बँकेतलं विदाउट मॉर्गेज नाही, म्हणजे बँकेच्या सेफ्टीला कुठेही धक्का लागू नये याची एक काळजी ह्या संचालक मंडळाने केली आहे. विरोधक ते विरोधक आहेत, ते काही बोलू शकतात, आपल्याला तसं बोलता येणार नाही, आम्हाला कुठली तरी आचारसंहिता पाळावी लागणार आहे, त्यामुळं आम्ही आमच्या कारवावर बोलणार. बंधूंनो, ज्यावेळी आमच्या ताब्यात बँक आली त्याच्या अगोदर बँक काय होती? बँक बँकेमध्ये कुठल्याही टेक्नॉलॉजीचा कुठलाही पद्धत नव्हते, म्हणजे आर टी जी एस होत नव्हते, एन ई एफ टी होत नव्हते, ए टी एम नव्हते. मग त्या काळात इतर बँकांनी ते सगळं होतं. आम्ही आल्यानंतर चार ए टी एम बँकेची चालू केली, R T G S, N E F T ह्या सुविधा आपल्या कस्टमर लोकांना दिल्या, त्यामुळं बँकेचा कस्टमर बेस वाढत गेला. मला अभिमानानं सांगावं वाटतं, ज्यावेळी आम्ही या बँकेचा कारभार हातात घेतला त्यावेळी एकोणतीस हजार आपल्याकडं सेव्हिंग अकाउंट होती, आज ती सत्तावन्न हजार सेव्हिंग अकाउंट झालेले आहेत. म्हणजे साधारण डबल त्रेचाळीस वर्षात ज्या बँ- लोकांनी बँकेकडे पाठ फिरवली ती लोक सुद्धा आम्ही बँकेकडे आणण्याचा प्रयत्न केला. का? आम्ही सर्व्हिस चांगली दिली, आम्ही सेवा चांगली दिली, विनम्र सेवा देण्याचा प्रयत्न केला, सगळी टेक्नॉलॉजी जी आजच्या तरुणांना लागते ती देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आमच्या बँकेकडे तरुणांचा ओढा वाढला. आज आमच्याही समकक्ष स्थापन झालेल्या बँका आमच्या भागात पण आहेत. आज काय त्यांच्या इथं कुठली टेक्नॉलॉजी आहे, मी कुठल्या बँकेचं नाव घेणार नाही. आज यशवंत बँकेमध्ये आपण सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त युपीआयची व्यवस्था चालू केली, गुगल पेची व्यवस्था चालू केली, नेट बँकिंग चालू केलं. म्हणजे कुठलीही नॅशनलाइज बँके ज्या सुविधा आहेत त्या सर्व सुविधा आम्ही आमच्या ग्राहकांना देण्याचा प्रयत्न केलेला. अशा तऱ्हेनं गेल्या सहा सात वर्षामध्ये बँकेचा सर्वकष आणि सगळ्या बाजून विकास करण्याचा आम्ही प्रयत्न केला. कुठलाही घटक नाराज होऊ नये, म्हणजे तो ग्राहक असेल, आमचा सभासद असेल, आमचा कर्मचारी असेल, आमचा कर्जदार असेल, आमचा ठेवीदार असेल, त्या सर्व घटकांना सामावून घेऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला.
यावेळी शशिकांत अडनाईक, पल्लवी पाटील, दादासाहेब पाटील सातार्डेकर, निवास पाटील, बुरान सर यांनी आपल्या मनोगतात बँकेबद्दलची भूमिका स्पष्ट केली. या प्रचार सभेला पॅनेलचे सर्व उमेदवार, विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.